अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची लगबग सुरू झाली असून याच अनुषंगाने माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहरराव शिंदे पाटील धनेगावकर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन दिनांक पाच नोव्हेंबर रोजी सायंकाळी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकरावजी चव्हाण यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी जनतेशी संबोधताना महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकरावजी चव्हाण यांनी आगामी निवडणूक इच्छुक उमेदवार संजय घोगरे पाटील यांचे आवर्जून नाव घेऊन म्हणाले,
असेच उमेदवार आम्ही तुम्ही देणार आहोत जे लोकांना पसंत आहे. लोकांमधला जो आवाज येईल की साहेब इसको दो, दे दिया, चिंता करायची गरज नाही. अशा माणसाला तिकीट दिलं तर विजय त्याचा हमखास होणार आहे, याच्याबद्दल मला खात्री आहे. घोगरे आमचा धडाडीचा कार्यकर्ता आहे, तिकडे न्याय मिळाला नाही म्हणतं घोगरे तुम्ही लाईन चुकली, आता ये माझ्याकडे बघू कसं करायचं, तुम्ही चिंता करू नका म्हटलं. ज्याच्यावर अन्याय झालेला आहे त्याला न्याय द्यायचं काम अशोक चव्हाण केल्याशिवाय राहणार नाही, ही तुम्हाला खात्री आहे. मलाही चांगली टीम पाहिजे, मलाही काम करणारी माणसं पाहिजेत, मला सुद्धा ताकदीने मार्केटमध्ये उतरणारी माणसं पाहिजेत जे सामान्य माणसाला न्याय देतील, सामान्य माणसामध्ये राहून काम करतील. फक्त वरवर काम नको मला, माणसामध्ये फिरून माणसाला सांगता आलं पाहिजे साहेब हा उमेदवार असा आहे की पाचही वर्ष आमच्यामध्ये राहिला, काम केलं, संपर्कात आहे, लोकांमध्ये बोलतो, करतो, काम करतो. असेच उमेदवार आम्ही तुम्ही देणार आहोत जे लोकांना पसंत आहे.
या कार्यक्रमामध्ये आगामी निवडणूक इच्छुक उमेदवार संजय पाटील घोगरे यावेळी जनतेशी संबोधित भाषणात म्हणाले,
धनेगाव जिल्हा परिषद सदस्य उमेदवार साहेबांनी या मनोहर पाटील शिंदे यांच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आपले उद्घाटक महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय राज्यसभा खासदार व नांदेड जिल्ह्याचे जे विकासाचं आज आपण बघतो नेते, आपले मार्गदर्शक अशोकरावजी चव्हाण साहेब, महानगरचे जिल्हाध्यक्ष अमरभाऊ, या नांदेड दक्षिणचे अध्यक्ष उमरेकर साहेब, शीतल भाऊ सरचिटणीस, राजू पाटील काळे नगरसेवक, संजय इंगेवाड, ब-, सतीश बसवदे, आदरणीय व्यासपीठ साहेब, या भागामध्ये आपल्या पक्षाची ताकद ही फार मोठी आहे, परंतु गटतट जे निर्माण झालेले आहेत या गटतटाला जर आपण एका जागी बसून या भागाचे गटतट जर मिटविले तर नक्कीच मी तुम्हाला सांगतो की धनेगावची जिल्हा परिषद सदस्य हा भाजपचा उमेदवार नक्की होणार आहे, याच्यात कोणी दुमत शंका करण्याचं कारण नाही. कारण या भागामध्ये मी ज्यावेळेस फिरलो साहेब त्यावेळेस मला माहिती आहे की या भागातली जनता ही ग्रामीण भागावर प्रेम करणारी आहे आणि नक्कीच या भागामध्ये आपला भाजपचा उमेदवार निवडून येईल, परंतु आपल्याला आपले आशीर्वाद या भागातल्या उमेदवारावर राहावं लागणार आहेत आणि आपण आम्हाला योग्य ते मार्गदर्शन दिल्याच्या नंतर नक्कीच आपण या भागाचा जिल्हा परिषद सदस्य निवडून आल्याशिवाय राहणार नाही एवढी खात्री देतो. आपण मला बोलण्याची संधी दिली, माझा सत्कार केला त्याबद्दल मी सर्व धनेगावकर वासियांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.